जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव पैकी माळवाडीयेथे जन,सुरक्षा अभियान अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बँक आपल्या दारी संकल्पना लीड बँक अधिकारी माननीय श्री मंगेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिनांक 22 ऑगस्ट 2025 माळवाडी पोस्ट माझगाव तालुका पन्हाळा गावामध्ये री KYC का करणे याची माहिती दिली. त्याचबरोबर बँक मित्र यांनी काही लोकांचे री KYC तसेच काही लोकांचा विमा योजना, पेन्शन योजना, जनजागृती व KYC करण्यात आली. यासाठी बँक ऑफ इंडिया शाखा येवलूज मॅनेजर श्री मिथुन बोगर व BC Sambhaji Khot bank मित्र यांचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचं नियोजन मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटर मॅनेजर सुभाष पवार व ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक माननीय श्री पाटील साहेब व CRP Deepali Bhumkar यांच्या सहकार्याने लाभलं. तसेच कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये गावातील लोकांचं जनधन अकाउंट 0, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना 30, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना 12, अटल पेन्शन योजना 2, री KYC 2, री KYC खाती व विमा पेन्शन योजना काढून देण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.